गंगू तालुन्यात बेफान, जसा इश्काचा आहे तंबाम. गंगू तालुन्य तुझं बेफान. दाढी लईच वाढली बाबा, दाढी करायला लागणार. गावात बाया बसलेल्या असतात, नाव ठेवतील आपल्याला. गंगे, ए गंगे, काय ग?
काय?
अगं दूध घाला, दूध दूध कुठे?
दूधच
दुधाची बादली कुठे? हा?
केव्हाच्या किटल्या पिशवीत भरून ठेवले.
आणि मग आवाज कधी देणार तू?
अहो, तुमचं नखरे चालले बायाच्या वर, नखरे चालले बाय बाय.
आवाज दे. कुठं ना नखर ग, ते जरा दाढी वाढली म्हटलं दाढी करावा म्हणून.
हा मग
हा.
मला एवढा टाइम नाही लागत मेकअप करायला एवढं तुम्हाला.
नाही ग, असं ते आता जा गावात जायचंय जरा, चार लोक बसलेली असतात ते असं.
हा मग का बायका बसलेल्या असते.
दे दूध घालून दूध. नाही नाही, दूध घालून येतो देवर. आणि तू असं लई चार ठळावानी काही नको बोलू, पावडर लावित गन लावित बायवानी.
हा मग
हा, नवऱ्याला असं बोलत असतात का?
नाही.
हा, दे दे.
4 तास आरशा समोर बसावं मग म्हणायचे.
4 तास आता नाही झालं तर लगेच 4 तास 4 तास झालं.
आंघोळ करून किती वेळ झाला? हाय का दिवाबत्ती केली का काय केलं?
हा मग अगं तिकडं आतमध्ये किती पसारा पडलेला. उठ, उठली तर गोधड्याच्या घड्या नाही घालीत तू.
मग अख्खा जेवण बनवून झाले.
हा, काय सांगती तू? दे पटकन, चल दे पटकन पिशवी.
मग कोण येतंय का? पिशवी भरून ठेवले, न्या.
हा दे दे.
आणि लवकर या, आज पगार होणार आहे दुधाचा.
हा हा, दाढी लईच वाढली.
हा, चांगलं घुटून या.
हा, जाऊ का?
हा, लवकर या लवकर.
हा हा, चला आज पगार होणार, गोऱ्या गोऱ्या नोटा येणार. जात का?
हा हा, लवकर या लवकर.
जाऊ का?
माणूस गेलाय खरं, पण पगार आणते का नाही काय नाही लवकर. तो दुकानवाला पार जेवून पगाराच्या दिवशी तर फार झोप येत नाही त्याला, लगेच उभा राहतो. येतं कधी काय माहिती माणूस पण. एवढा टाइम होतोय. पांडूच्या दोन चक्रा येऊन होऊन गेले, पण अजून माणूस नाही आले. दूध घातलंय का नाही घातलंय का दूध रस्त्यानेच वाटीत गेलं काय माहिती.
पगार तर झाला, पैसे तर नाही आणलं. बायको आता बॉम्ब मारीन बाबा. हा, कुठे गेली पण? गंगे, हे गंगे, झोपली वाटतं. ही आव मला नाही जगून देणार आणि ती नाही जगून देणार. लई बेकार बाई आहे. नीट बघू दे मला, नाहीतर माझं पार धिरडं करून टाकीन. हा हा, झोपली झोपली झोपली. बरं झालं ही पण होती झोपली बाबा, नाहीतर डोक्याला लई ताप आहे. पैसे गेलं आणि सगळं गेलं. आता असंच आपलं गप जेवावं आणि झोपून घ्यावा. बघावं आता काय ठेवलंय का नाही मी जेवायला, ते खायला तर काही.
आता काय करावं? तिला उठवावं तर ती जोड्याने मारेल. बोर दिसत यात, बोराने काय पोट भरणार आहे? आता काय तिचा हाताचा मारच खायला लागत बाबा. आता गंगे पगती वाटत, आता काय खरं नाही बाबा. गंगे, तू तर झोपलेली ना तू,
पगार कुठे? झोपले का? दोनच वाजले घरात.
आणि मला जेवाय नाही ठेवलं तो.
किती वाजले? 5 पासून गेले सकाळी माणूस आणि आता आले.
अगं मग तिकडं गावामध्ये मीटिंग चालू होती, तुला माहिती आहे का? हा,
कुठं पत्त्याच्या डावावर का?
पत्त्याचा डावा.
मग
तिकडं मोठी मोठी लोक बसलेली पाराखाली, तुला पाराखाली बसलेली लोक मोठी.
तुम्हालाच बोलवत असेल ती ना?
हा बरं, इकडे ये ना.
हं? पगार काय आलं? पगाराचं काय आलं?
पगार आहे ना पगार.
कुठे कुठे?
हा, ते गावामध्ये बसलेलो ना तिथं झाडाखाली, तिथं लोक बस.
हा हा, पांडू दोनदा येऊन गेला पांडू, दुकानदाराला पांडू.
तो पांड्याला काय कापी ती. हा,
तो पण होता तुमच्या संग गावात.
खरं का काय?
तो मला म्हटलं तिथं तुम्ही होते तिथं बघितले त्यांनी तुम्हाला.
अच्छा, पांड्याला गाडीचा येडा निघाला वर. अगं ऐक ऐक ना, ऐक ना, काय झालं ते पारावर बसलेली लोक, तिथं म्हटलं चला आपण थोडा वेळ बसावा.
होते का नव्हते तुम्ही डावावर? तो होता का?
त्या पांड्याने मला म्हटलं राजाला राणी दाखव, राजाला राणी दाखव.
मग
दाखवली ना,
चष्म्याच्या आतून बघत असेल तो तर.
गेला 5000 रुपये गेला.
काय सांगायला लाज वाटत नाही बाई माणसाला, तरी लाज वाटत नाही.
अगं खरं
लाज कशी वाटत नाही?
नको मारू, ऐक ना, ऐक, नको मारू नको ना तू.
नाही वाटत नाही सांगायला.
ऐक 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 ऐक, मार नको, नको मार. राजाला राणी दाखवली.
आखे घातले का 5,000? आखे 5,000 घातले पुढे.
500 रुपये राहिलेलं. आणि मग पांड्या म्हटलं एवढं एवढं आपण इथं टाइमपास केला, मग थोडी 90 90 मग 90 90 मारून 30 रुपयाचा त्या गाजरा त्या रकमेत.
काय काय काय
आणि
काय
नाही रखमी ती रखमी त्या पांडू
लागलं मग तुला नाही लागलं का?
नाही आता परत परत नाही असं करणार. गंगे गंगे ऐक गंगे.
जा घेऊन या तेव्हाच घरात या, निघा.
आणि तो तो पांड्याला शान आहे का, तो काय म्हणत होता माहितीये का?
काय म्हणतो?
म्हणतो तुझी बायकोला यो
काय ले काय म्हणलं? काय म्हणतो? काय म्हणलं तो? हा
म्हणतो तुझी बायकोला ये.
काय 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 म्हणलं तो? काय काय म्हणला?
ऐकून तू मारती नुसती भले मला पार माझं मारून मारून पार त्याला घातलं नाही तो.
काय म्हटलं तो? काही वाटत नाही माणसाला तरी.
तो म्हणतो तुझी बायको नाही. मला लय राग आला होता त्याचा.
काय म्हटलं काय तुम्हाला?
ऐक ना, ऐक ना,
आणि ऐकून घेतलं तुम्ही. काय म्हटलं तो? काय म्हटला?
बायको ब- आय, नको, आई, मारुती लय मारुती गंगी देवा वाचव रे. काय बायको म्हणावं का काय म्हणावं हिला? हा? आली आली परत रक्त.
काय आली आली परत आली हा?
पांड्या पांड्या काय म्हणत होता सांग पहिले. पांड्या म्हणत होता
काय हा, काय म्हणत होता?
तुझी बायको लय म्हणतो हे.
काय काय सांगा ना, सांग ना पटकन आता.
ऐक ना तू ऐकून पण नाही घेत बाबा, नुसता मारायचा जोर धरलाय. हा, हरला हरलं 5000 रुपये. राजाला राणी दाख, राजाला राणी. अरे
काय राजाला राणी, काय राजाला राणी चालली ते?
राजाला राणी ती त्याची बायको, त्या पांड्याची बायको रुक्मिणी आहे ना, 30-30 रुपयाचा गजरा केला बाबा.
हम्म. कोणी कोणी तू?
नाही, मी नाही, पांड्या नेला, पांड्या नेला, पांड्यानी पांड्यानी तो पांड्याला हरामी तो म्हणतो तुझी बायको लई चाठाळ आहे म्हणतो गावात, याच्या घरात त्याच्या घरात.
मग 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 तू चाटा काय चाटापान करा, काय चाटापान का, हा काय चाटापान करा, हा
हा खरं खरं काय खरं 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 खोटं नाही ग, खरं सांगितलं ना, खरं सांगितलं. आता माझी चूक चूक झाली, आता नाही हरणार नाही.
काय चूक झाली?
खरंच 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 नाही ग, नाही नाही.
दरवेळेस जर पगाराला चूक होती, जर पगाराला चूक होती. तर ती गंगे आलती, ती म्हणत होती त्या नवऱ्याला तिला बघितलं
कुठं बघितलं?
दारूच्या गल्लीत गेत जाताना.
आणि ती गंगेला शहाणी आहे का? हा
जे ते येईन, जे ते घराने सांगते आणि म्हणते हा
ती गंगेला शहाणी का? ती इकडं तिकडं त्याच्या घरात जाऊन चुगल्या लावी ती.
चुकल्या लावायची आणि आपण वागावं नीट, आपण वागावं नीट.
आणि नाही ग. तू तू जरा नवऱ्याला जरा मानीत जाणार, असं मारी ती काय ग? हा?
काय मानायचं?
हा इथं येड्यावानी होत नुसतं. हा नुसते अशी
महिनाभर एवढं कष्ट करावं लागतं, एवढं डोक्यावर ओझे आणावं लागतं गायांसाठी,
गंगे
आणि महिन्याचं अख्खा पगार जुगारामध्ये घालून देते.
गंगे चुकलं ग मी गंगे,
काय मारायचं नाही मग तुम्हाला, पूजा करायची तुमची.
गंगे परत नाही वागणार ना असं. गंगे ऐक ना ग, ऐक ना गंगे, ऐक ना गंगे, तुझ्याशिवाय कोण आहे मला गंगे,
काय नाही वागणार. हा तेवढं आपल्या पागा येतो नुसता पिल्यावर.
परत नाही वागणार का गंगे, ऐक ना ग गंगे माझं.
काय ना का मला सांगू, मीच नाही राहत, मी चालले पोरी लागून.
अरे गंगे ऐक ना, ऐक ना ग गंगे, गंगे
बरं वाटोळं केलं बाई माझ्या आई बापाने माझं. 5000 रुपये घातले, आता काय महिना काय काढायचं? तेल नाही घरात का मीठ नाही, काय द्यावा, काय नशीबच फुटले पार माझं तर.
गंगे ऐक ना ग गंगे, नको अगं झाली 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 चूक माझ्याकडून, नको नको असं करू तू गंगे.
काय ऐक ना, ऐक ना, त्या दोन पोरींचं काय करायचं? ना नको काय पदरा घातले आई बापांनी माझ्या प्यावड.
अगं गंगे गपडा ग, नको ना आता, बस बास झालं ना. हा?
काय बास झालं, बास झालं, लय वैताग आला मला तर खरंच, फार लय वैताग आला मरू.
जाऊ दे जाऊ दे, मला माझ्या चुकीचं प्रायश्चित्त झालंय, आता परत नाही वागणार असं.
काय नाही वागणार.
बाबा माफी मागतो तुझी, आता नाही वागणार.
हा
आपले दोन लेकरं त्यांच्या तोंडाका पाहून आपल्याला व्यवस्थित चालायचं, आता नाही वागणार खरंच गंगे. ऐक ना माझं, माफ केलं ना मला तू, केलं ना माफ नक्की?
हा हा.
करा बंद, चला.